वाभवे वैभववाडी नगरपंचायतीची निवडणूक आज यशस्वीरित्या पार पडली आहे. प्रदीप रावराणे यांची उपनगराध्यक्ष पदासाठीची ही बिनविरोधी निवडणूक घेण्यात आली आहे. उपनगराध्यक्ष पदाची ही निवडणूक पूर्ण होण्याआधी 17 नगरसेवकांची बैठक प्रांताधिकाऱ्यांच्या उपस्थितीत घेण्यात आली होती. निवडणूक यशस्वीरित्या पार पडल्यानंतर वैभववाडी शहरासमोर असलेला पाणी टंचाईचा सर्वात मोठा प्रश्न आणि त्यावर तोडगा काढण्यासाठी आपण प्रयत्न करणार असून नगरपंचायतीचं उत्पन्न जास्तीत जास्त वाढवणं यासाठी देखील प्रयत्न केले जातील असं नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष प्रवीण रावराणे यांनी यावेळी सांगितलंय. यावेळी सर्व नगरसेवकांनी नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष प्रवीण रावराणे यांचं स्वागत केलंय.
पहिली प्रतिक्रिया. प्रथम माझे पालकमंत्री माननीय नितेशजी राणे साहेब जी मला जबाबदारी दिली आहे त्याच्यामध्ये साहेबांचे मी आभार अभिनंदन मागत आहे. त्याचप्रमाणे ह्या ग्रामस्थांनी मला निवडून देऊन नगरसेवक केलं आणि या सर्व शहरातील नगरसेवकांनी सहकार्य करून मला उपनगराध्यक्षपदासाठी इथे येऊन बसवण्याची संधी दिली. त्याबद्दल सगळ्या नगरसेवकांचे आभार मानतो, माननीय पालकमंत्री साहेबांचे आभार मानतो, त्याप्रमाणे तालुका प्रमुख, तालुका भाजप कार्यकारिणीचा आभार मानतो. त्याचप्रमाणे त्या पुढील विकास काम करण्यासाठी जी काय कामे बाकी राहिली आहेत, प्रथम म्हणजे पाणी प्रश्न हा माझा पहिला ध्येय असेल. वैभववाडी नगरपंचायतमध्ये मी उपनगराध्यक्षपदाच्या आधीच हा पाणी प्रश्न सोडवण्याचा हा जो ध्येय आहे, त्याप्रमाणे वैभववाडी स्वच्छ आणि सुंदर करण्याचं ध्येय आहे. त्याचप्रमाणे वैभववाडी ज्या ज्या विकासाच्या गोष्टी असतील, सार्वजनिक मंदिर असतील, सार्वजनिक ठिकाणं असतील, त्या ठिकाणी जास्तीत जास्त काम करता येईल. माननीय अध्यक्षांना घेऊन हे सगळ्या गोष्टी मी पुढे करण्याचा प्रयत्न करीन. मुळात वैभववाडी नगरपंचायत ही तालुका असल्यामुळे अशी डिक्लेअर झालेली आहे नगरपंचायत, ही ग्रामपंचायत होती. मग त्याप्रमाणे आता ज्याप्रमाणे इमारतीच्या ज्या घरपट्ट्या असतील, बाकी विकास कामं काय इतर गोष्टी कर कसा मिळवता येईल, काय करता हे प्रयत्न आम्ही करूच. पण ज्या अजून क वर्गातील नगरपंचायत असल्यामुळे त्याचा पुढचा अभ्यास करून त्याच्या पुढे आपण काम करू. मग 100% आपण याचा कर वाढवण्याचा प्रयत्न करू.